समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
आपला आजपर्यंतचा सामाजिक कार्याचा आलेख तर सर्वांना माहीतच आहे. येणाऱ्या काळात आपल्या विकास कामाचा आलेख गगनाला गवसणी घालो ही सदिच्छा. पलूस कडेगाव मतदारसंघाचा बुलंद आवाज, महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार व कृषी राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दक्षिण भाग सोसायटीचे माजी चेअरमन माननीय बाळासाहेब मोहिते काका, पार्वती अर्थमुव्हरचे सर्वेसर्वा इंद्रजित मोहिते उर्फ भैया, अनिल उर्फ बाबा खराडे, बाळासाहेब काका मोहिते युवा मंच, जय किसान गणेशोत्सव मंडळ तसेच मोहिते परिवार भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.